सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. वनरक्षकच्या काही ठिकाणी ग्राउंड चालू आहे, काही ठिकाणी निकाल लागलेला आहे, काही ठिकाणी डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे, काही ठिकाणी शारीरिक मोजमाप क्षमता चाचणी चालू आहे. अशा पद्धतीने वनरक्षकचं चालू असताना इथून मागं जेवढ्या काही कमेंट झाल्यात, ज्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत त्या कमेंटची उत्तरं आता शेवटपर्यंत असणार आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण सगळ्यांचे प्रश्न जे काय आहे त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्यामुळे चॅनलवर जे नवीन असतील त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही ठिकाणी आपण मुलांना रिक्वेस्ट केली होती की तुमचं ग्राउंड कसं होते सांगा, काही ठिकाणी सांगितलं होतं की तुमचं जे काही डॉक्युमेंट चेकिंग कसं होते सांगा. हे सगळं मुलांनी काही ठिकाणी टाकलेलं पण आहे, काही ठिकाणचे प्रश्न पण आहेत. ह्या दोघांचे पण एकमेकांचं जे काही उत्तर आलेले आहेत किंवा प्रश्न असेल त्याला उत्तर देण्याचं क्रम आता मी करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, success M P S C म्हणून आहे, त्यानं खूप छान मेसेज केला, कशा पद्धतीने झालं, काय झालं, किंवा त्याने एक काय म्हणतात त्याला एक आपल्याला मदत केलेली आहे, त्यासाठी त्याचा आभार असेल. डहाणू ठाणे म्हणून आहे, जिथं त्याचं झालेलं होतं डॉक्युमेंट चेकिंग एकोणतीस एकला, त्याचा मी रिप्लाय बघा, मेसेज बघा. एकोणतीस एकला डहाणू येथे माझं डी व्ही झालं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही पॅनिक होऊ नका, कारण तिथले लोक खूप कोऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे खूप मदत करतात. मी आधीच सांगितलं होतं कोणी कोणी घाबरून जाऊ नका. अबसेंटीचं प्रमाण जे आहे ते दहा वीस टक्के ते याच्यामुळेच आहे. कुणी पॅनिक होऊ नका, कारण तिथे लोक खूप को कोऑपरेटिव्ह आहेत, शारीरिक मोजमापला ॲडजस्ट करून घेत आहेत आणि बी एम I क्रायटेरियाचं त्यांना माहीत नाही, बे बी एम आयचा जो क्रायटेरिया आहे त्यांना माहीतच नाही असं तो म्हणतो. असं असतंय का? तर ते म म्हटले हे बी एम आय काय असतंय, तर त्यांनी मला माझं पेपर दाखवले आणि बोलू बोलले तू पात्र आहेस, नको टेन्शन घेऊ, फक्त डॉक्युमेंट पूर्ण लागते आहे, तुमचं डॉक्युमेंट आहे ते पूर्ण लागते आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ॲप्लिकेशन भरताना जे जे क्वालिफिकेशन टाकले आहे ते सर्व लागते आहे आणि ते मागतच आहे. डिग्री मेन्शन असेल तर लागतंय, बाकी सर्व कोऑपरेटिव्ह आहेत. तुम्ही जे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे डॉक्युमेंट भरलेलं होता फॉर्म भरतेवेळी ते लागते म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत बाकी सगळं कोऑपरेटिव्ह असतं म्हणून सांगितलेलं आहे. बी एम आयचा विषय तिथं जास्त काही माहीत नाही असं त्याचं मत आहे. नंतर ॲड्रेस त्यांनी सांगितले, नाशिकवरून जाणारे कोणी असेल तर नाशिकवरून सकाळी सात वाजता, नऊ वाजता, एक वाजता आणि लास्ट दोनला डायरेक्टली डहाणूला बस आहे, त्यानंतर बस नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बसचं टायमिंग पण दिलेलं आहे. नाशिकवरून जे जाणार आहेत त्यांच्यासाठी सात, नऊ, एक आणि दोन बस आहे. डहाणूला गेल्यावर बस स्टॉपवरून अवघ्या एक पॉईंट पाच किलोमीटरवरच आहे डी व्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्यांना सांगितलेलं आहे. Thank you so much, त्यांना आपल्याला खूप मदत केली. आता अजून काही प्रश्न आहेत ते प्रश्न बघूयात, खूप महत्त्वाचे आहेत. सचिन ब बर्डे असं नाव काहीतरी आहे.
सर आ सर आज माझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले. कोल्हापूरसाठी फॉर्म भरला होता, मला सांगली सेंट्रल आले होते. आज तिथे साठ टक्के मुले गैरहजर होते असं त्याचं मत आहे. तर साठ टक्के मुलं गैरहजर राहणं हे मला तर वाटत नाही योग्य, पण तरी पण एक वीस टक्के तरी मुलं ही अबसेंट आहेत. ओके, नंतर पुढचा प्रश्न बघूयात. शहापूरला डॉक्युमेंट चेकिंगला एक तास लेट झालं तर चेकिंग होईल का? तुम्ही जर अर्धा तास अगोदर गेला तर तुम्हाला घेतात, पण तुम्ही एक तास जर लेट घेतला तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यामुळे टायमिंगवर जात असताना अर्धा तास अगोदर जावा, एक तास अगोदर जावा, जेणेकरून तुमचं सगळं लवकर होईल. ऑनलाईन पेपरचे हॉल तिकीट नाही सर, कोल्हापूरला फॉर्म आहे, काहीतरी मदत करा. ऑनलाईनचे पेपरचं हॉल तिकीट नसेल तर तिथं जावा, तिथं रिक्वेस्ट करा, विनंती करा, ते तुम्हाला मदत करतील, कोणालाही डिस्क्वालिफाय करणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. ओके, कोणी टेन्शन घेऊन जाऊ नका अजिबात. दहावीनंतर डिप्लोमा झालेल्या उमेदवारांना अपात्र केले आहे सर. त्याच्यावरती एक जी आर आलेला आहे दहावीनंतरच्या याच्यावरती, कारण की पॅरलल इक्वल जे काही गोष्टी आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्याच्यावर सुद्धा एक जी आर आला आहे शासनाचा, तो जी आर बघा. डिस्क्वालिफाय केला असेल तर परत एकदा तो जी आर वाचा आणि मगच तुम्ही जावा. हॉल तिकीट रिटर्नच्या टाईमचेच असतं ना का ग्राउंडचं वेगळं असतं? ग्राउंडचं वेगळं असतं आणि आताचं आहे ते हॉल तिकीट तुम्हाला लेखीचं घेऊन जावं लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. सर माझा फॉर्म चुकला, नाशिक ओबीसीसाठी टाकला होता, आता काय करू? सर माझा फॉर्म चुकला, नाशिक ओबीसीसाठी टाकला होता, आता काय करू? नेमकं तुझी कास्ट चुकली की फॉर्म चुकलाय ते तू पहिलं सांग, या गोष्टी जरा असं मेन्शन करायला पाहिजेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतेवेळी कर्मचारी मुलांना भरपूर सपोर्ट करत आहेत, काही ताणतणाव घेण्याचं कारण नाही. सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. अतिशय छान उत्तर हे विद्यार्थ्यांनी ज्यांनी डी व्ही करून आलेत त्यांचेही उत्तर आहेत. विद्यार्थी भरपूर प्रमाणात गैरहजर आहेत सर सर्व जिल्ह्यांमध्ये. ठीक आहे, एक वीस टक्के ॲबसेंटी आहे हे मात्र खरं आहे, पण साठ टक्के सत्तर टक्के नाही, हे पॉसिबल नाही. सर हजर किती वाजेपर्यंत झालं तर चालतं? तुम्ही अर्धा तास एक तास अगोदर जरी गेला तर तुम्हाला अर्धा तास अगोदर घेतात, पण तुम्ही एक तास लेट गेला, दोन तास लेट गेला तर तुम्हाला कोण घेणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. वनरक्षक जागा वाढ व्हायला हव्या, कारण परत चार वर्षांनी भरती निघेल. जागा वाढ वगैरे हा विषय होणार नाही आता, कारण की आधीच काढताना या रडून रडून काढलेत, त्यानंतर मुलांवरती अन्याय किती झाले बघा, त्यानंतर किती वेळ वाया गेला बघा, नंतर कोर्ट केसेस आणि समथिंग बाकी सगळ्या गोष्टी, त्यामुळे जागा वाढचा याच्यामध्ये विषय येत नाही. साताराला डॉक्युमेंटेशन आणि ग्राउंड एका वेळी आहे का? Please reply sir. एका वेळी नाही आहे. इथं आता तुमचं पहिला कागदपत्र तपासणी आणि त्यानंतर शारीरिक मोजमाप क्षमता चाचणी जी आहे ती होणार, त्यामध्ये पात्र अपात्र ह्या गोष्टी होतील आणि त्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट देऊन तुम्ही मग परत ग्राउंड चालू करायचं आहे किंवा ग्राउंड त्यावेळी होईल.
सर माझं कालच डहाणू डॉक्युमेंट चेकिंग झाली, इतकी छान माणसं मी कधीच पाहिली नाही आयुष्यामध्ये, खूप सहकार्य केलं मला त्यांनी. Thank you सर्व अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्ग. अतिशय छान उत्तर. सो कोऑपरेटिव्ह आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी थोडंसं स्ट्रिक्टली आहेत. कोल्हापूरचं ग्राउंड कधीपर्यंत येईल सर तुमच्या अंदाजे? कोल्हापूरचं ग्राउंड पहिला ही डी व्ही वगैरे होऊ दे, त्यानंतर आरामात एक पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये होऊन जाईल चालू, कारण की एक लिस्ट लागेल परत एकदा पात्र अपात्राची आणि त्यानुसार मग तुमचे ग्राउंड चालू होते. सर ज्या महिला अगोदर असतात त्यांच्यासाठी ग्राउंडला काही ऑप्शन दिला जातो का? फास्ट रिप्लाय मी सर. जर ज्या महिला अगोदर असतात, म्हणजे हा प्रश्नच नाही का आला. सर ज्या महिला अगोदर असतात त्यांच्यासाठी ग्राउंडला काही ऑप्शन दिला जातो का? Fast reply me sir. Option वगैरे काय नसतं अगोदर, म्हणजे माझ्या मते डाचं डॉक्युमेंट अगोदर झाले म्हणजे त्यांना मार्क चांगले आहेत लेखीला, त्यांच्यासाठी काय ऑप्शन वगैरे काय नाही, त्यांनी रनिंग करायचंच पाहिजे आणि त्यांनी चांगले मार्क मिळवायलाच पाहिजे. सर आम्ही फिटनेस सर्टिफिकेट काढलेलं तेच नंतर ग्राउंडच्या वेळेस चालेल का, की दुसरं काढायला लागेल नंतर? हा जो प्रश्न आहे ह्याच्यावरती काही ठिकाणी प्रत्येक वरुणवृत्तानुसार वेगवेगळे उत्तर आहेत. काही ठिकाणी सांगितले की तुमचं डी व्ही झाल्यानंतरचं मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे, काही ठिकाणी सांगितलं तुमचं अगोदर चालेल, काही ठिकाणी चालले सांगितलं की बाबा एखाद्या प्रायव्हेट डॉक्टरचं एम बी बी एसचं पण चालेल आत्ता अलीकडं, म्हणजे अशा पद्धतीनं सगळं चालू आहे. मग काय करायचं सांगा मुलांनी, काय करणार? सर माझ्या डॉक्युमेंटवर माझे नाव आहे पण आधार कार्डवर पॅन कार्डवर माझ्या सासरकडील नाव आहे, काय प्रॉब्लेम होईल का? हा विषय जो आहे तो विषय तुम्ही जसा फॉर्म भरलाय त्याच्याशी हा निगडीत विषय आहे. हा विषय तो फॉर्मच सांगेल की बाबा तुला कुठले डॉक्युमेंट पाहिजे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता जर तू सासरचं म्हणजे तुझ्या मिस्टरांचं नाव जोडलं असणार आहेस, मिस्टरांचं नाव जोडलं तर मिस्टरांचे सगळे डॉक्युमेंट लागतील, समजलं? वडिलांच्या नावानं असतं तर तू अनमॅरिडमध्ये आली असतीस, मिस्टरांच्या नावावर आहे म्हटल्यानंतर तू मॅरिडमध्ये आलीस आणि त्यानंतर तुझे डॉक्युमेंट आहेत ते सगळे मिस्टरांच्या नावाचे लागतील. नंतर साताऱ्याचं document check document checking bus स्टँडपासून किती लांब आहे कोण सांगू शकतं का? कोल्हापूरला रेल्वे स्टेशनपासून कसे जावे सर? कोल्हापूरला रेल्वे स्टेशनला उतरलास की रिक्षांबरोबर एक बरोबर तीन ते चार मिनिटाच्या अंतरावरती हे स्टेशन आहे, अगदी जवळ आहे. आणि जरी तू रिक रिक्षा नाही केलीस तर चालत पण जाऊ शकतोस, एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती चालत, एक किलोमीटर पण नाही, आठशे नऊशे मीटरवरती हे हे आहे. ते तू विचारलास कुठं ताराबाई पार्क कुठे आहे असं सांगून देतील तुला. सर असाच व्हिडिओ तलाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे सुद्धा बनवता प्लीज. ओके ठीक आहे.
सर माझी कास्ट एन टी सी आहे, नॉन क्रिमिनल नसल्यामुळे माझा फॉर्म ओपनमधून आहे. एज लिमिट ओपनला सत्तावीस आहे, माझं एज अठ्ठावीस कंप्लीट आहे, तर मी काय करू? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बाहेर काढतील का? हा विषय खूप वेगळा आहे थोडासा, ह्याला बोलायला गेले तर, कारण की तुझं एन टी सी कास्ट असताना तू ओपनमधून आलास, पण तुझ्याकडे थोडासा हा क्रिटिकल होऊ शकतो प्रश्न तुझा, कदाचित ॲक्शन घेऊ शकतील, पण बी पॉझिटिव्ह, सहकार्य करतात सगळे, बघूयात. पुण्याचं ग्राउंड दाखवा ना सर. ओके ठीक आहे सर. माझी हाईट एकशे बासष्ट आणि वेट सत्तेचाळीस, काही प्रॉब्लेम येईल का? काही प्रॉब्लेम येणार नाही, टेन्शन का घेऊ नका, प्लीज रिप्लाय द्या. ओके सर, मी कोल्हापूर फॉर्म भरले पण माझं कुठं आहे चेकिंग, मला मेसेज पण नाही आला. मेसेज कशाला पाहिजे? पी डी एफ दिले ना, पी डी एफमध्ये बघ ना तुझा नंबर किती होतो तुझ्या मार्कनुसार. असं काय करलाय? कोल्हापूरचं पी डी एफ बघ, त्याच्यामध्ये आहे सगळं आणि त्याच्यानुसार बघ. आणि कदाचित झालं पण असेल तुझं आज पहिल्या दोन दिवसात असेल तर, आजचा तिसरा दिवस आहे. सर माझी हाईट एकशे सत्तावन्न आहे आणि वेट त्रेचाळीस आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार ना? प्लीज सांगा. काही प्रॉब्लेम येत नाही. सर अलिबागचं पण सांगा सर. सर अलिबागचा ॲड्रेस कळत नाही आहे कसं? ओके ठीक आहे. डॉक्युमेंट चेकिंग स्ट्रिक्ट आहे, बारा टी एच नसेल, फक्त डिप्लोमा असेल तर क्वालिफाय करतात. आता ह्याला इथे क्वालिफाय करायला आणि तिकडे त्याला डिस्क्वालिफाय केले, हाच विषय झाला आहे. कारण की बारावी आणि डिप्लोमा हा पॅरलल आहे. एज्युकेशनमध्ये काही ठिकाणी यांना मान्यता दिलेली आहे, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. दहावीनंतर दोन वर्ष बारावी आणि दहावीनंतर तीन वर्षाचा डिप्लोमा, उलट ह्याच्यामध्ये एक वर्ष मुलांचं वाया गेलेलं असतं, तरी पण त्यांनी तो द्यायला पाहिजे विषय. पण वरती आता एक कमेंट वाचली त्याच्यामध्ये त्याला डिस्क्वालिफाय केले आणि इथे याला क्वालिफाय केले. सर जागावाढसाठी काही पुढाकार घ्या ना सर, दहा हजारच्या वरती जागा खाली होत आहेत. दहा हजारच्या वरती बघा तुम्ही विचार करा, एक जागा वाढ करायची म्हणजे शासनाला नाकून नाही येत असतं, आणि तुम्ही दहा हजारच्या वर तुम्ही जर सांगत असाल तर प्रॉब्लेम येईल ना. सर माझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आज झाले पण काही प्रॉब्लेम नाही आला, सगळे सपोर्ट करतात. ओके ठीक आहे, thank you so much. Sir कोल्हापूरमध्ये ॲटोवाले लुटत आहे, साठ आहेत तिकडे शेअर ॲटो मिळत मिळेल, वीसवाले पिते गणपती मंदिर येथे सोडतात, तिथे समोरच आहे. येस, मी अगोदर सांगितलं होतं प्रायव्हेटवाले लुटणार तुम्हाला, तिथून जवळच आहे, हाकेच्या अंतरावरती आहे, चालत जरी गेला तरी पण चापलेत तुम्हाला, काय टेन्शन नाही. पण शेअरिंगनं जावं, वीस रुपयेमध्ये जाल. ओके, खूप सपोर्ट करतायत, ओके धन्यवाद. वेळेत नाही पोचले व दोन तीन तास उशीर झाला तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतात का? कसं होईल सांगा. फक्त तुम्ही काय करायला पाहिजे ते विनंती करा, पण लवकर पोचा, उगाच प्रॉब्लेम आणू शकतील. प्रत्येक अधिकारी समजा काही तर चिडचिड झाली त्यांची, राग आला, टाईममध्ये नाही आला म्हणून डिस्क्वालिफाय केलं, शेवटी त्यांचा प्रश्न आहे तो, पण तुम्ही वेळेत पोचा, हा आपला प्रश्न आहे.
सर माझे उद्या आहे तर डॉक्युमेंटचे सेट एकच घेतले, काय करू? आणि मी निघालो आहे बसमध्ये. एकच घेतला असेल टेन्शन काय घेऊ नका, काय विषय नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. सर अलिबाग सेंटर एक ओके नक्कीच. सर डोमासाईल ओरिजिनल लागते की डुप्लिकेट? डुप्लिकेट डोमासाईल कुठनं काढलं तर ओरिजिनलच लागणार ना. जे काय तुम्ही डॉक्युमेंट भरला आहे ते सगळ्याचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील, याची नोंद घ्यायची. माझा बी एम आय सतरा पॉईंट आठ येतो आहे, चालते का? चालेल, इकडं तिकडं एक दो पकडेल घेतील, फक्त आता कुठलं सेंटर त्याच्यावरती डिपेंड आहे. सांगलीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना मुलींचे वेट दोन के जी कमी असेल तर ॲडजस्ट करून घेतात का? प्लीज रिप्लाय द्या. दोन किलो अजून तुझ्याकडे वेळ असेल तर आरामात डायटवरती एखादं परफेक्ट भर देऊन तू एक तुझं पाच सहा दिवस असेल तुला एक किलो तरी इन्क्रीज व्हायला मदत होईल. त्यानंतर फक्त विषय काय आहे एक किलोचा तर ते मॅनेज करतील. गुड सर, छान माहिती. Okay, thank you so much. Sir hall ticket नाही प्रॉब्लेम येईल का? कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही विनंती करा, सगळेचे सगळे कोऑपरेटिव्ह आहेत, विनंती करा. सर बी एम आयवरून डिस्क्वालिफाय करतात का ठाणेला? नाही, बी एम आय जरी जास्त असला तरीसुद्धा डिस्क्वालिफाय करायला नाही, टेन्शन काय घेऊ नका. पण काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी नाही, हा विषय जरासं चालू आहे सगळीकडे. सातारामध्ये मेडिकल सर्टिफिकेट घेत नाही आहेत, ग्राउंडच्या वेळी आणा म्हणत आहे. मुलींचे वेट चाळीसच्या वरती असल्या पाहिजे म्हणत होते. एम एस I T पण घेत नाही आहे, ॲप्लिकेशन फॉर्म पण नाही बघत आहे. हॉल तिकीट बघितलं आणि रिटर्न केलं. साधा प्रश्न आहे, परत बरं सांगतोय, साताराचा सांगतोय आता. सातारामध्ये मेडिकल सर्टिफिकेट घेत नाहीत, ग्राउंडच्या वेळी मेडिकल सर्टिफिकेट लागते, आता लागत नाही. मुलींचे वेट चाळीसच्या वरती पाहिजे, मुलींची वेट चाळीसच्या वरती पाहिजे म्हणत होते. एम एस I T पण घेत नाही आहेत. ओके, ॲप्लिकेशन फॉर्म पण नाही बघत आहे, ॲप्लिकेशन फॉर्म पण बघत नाही आहेत. हॉल तिकीट बघितलं आणि रिटर्न केलं, समजलं? सो टेन्शन काय घेऊ नका. काल नागपूरला माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, मला बी एम आय भरत नाही अस आहे असं सांगू अपात्र केलं. माझी हाईट एकशे सत्याहत्तर सेंटीमीटर आणि वेट एकोणसत्तर एकोणसाठ एकोणसाठ पॉईंट शंभर ग्रॅम भरलं. यानुसार माझं बी एम आय नॉर्मलच आहे, पण नागपूरवाल्यांनी स्वतःचं चार्ट ठेवलं. हा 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 विद्यार्थी आहे, याला रिप्लाय मी दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. तो प्रॉपर मी सांगितल्या पद्धतीनं तो जाईल आणि तिथं त्याला घेतील, काय टेन्शन नाही. सातारा डॉक्युमेंट काय आहे सांगितलं आहे. सर माझं वय तीस आहे पण फॉर्म ओपनमध्ये भरला आहे, प्रॉब्लेम येऊ शकतो. सर रनिंग पण त्याच दिवशी घेतात का सांगा प्लीज. सर माझं सहा फेब्रुवारीला आहे. रनिंग आता होणार नाही आहे, फक्त डॉक्युमेंट चेकिंग आणि शारीरिक मोजमाप चाचणी होईल, त्यानंतर पात्र अपात्र आणि त्यानंतर तुम्हाला र ग्राउंड होईल. पुणे चौऱ्याण्णव प्लस पंधरा ग्राउंड the end, चार मंथ प्रॅक्टिस करून पण काय मिळाले? टॉप रनर आठ रात चौतीस मिनिटचा पुण्यात ग्राउंडला खरबा आहे पुण्यात, काय कळालं नाही विषय हा. परभणीहून एकतीसला सांगली डॉक्युमेंट चेकिंगला आहे का कोण? ओके. एक्झाम सेंटरवरच्या हॉल तिकीट नसेल तर चालेल का? हॉल तिकीटची नवीन प्रिंट चालेल का? हो, हॉल तिकीटची नवीन प्रिंट चालू शकते, काय विषय नाही. नंतर हॉल तिकीटनुसार तर काही प्रॉब्लेम येईल का सातारा? हॉल तिकीट नसेल तर काय प्रॉब्लेम येईल? काय काही विषय नाही येणार, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. Thank you sir. पन्नास टक्के ॲबसेंट, पन्नास टक्के ॲबसेंटचा हा विषय थोडासा वेगळा आहे. प्रत्येक जी बॅच आहे बोलवली त्यात तीस टक्केपर्यंत ॲबसेंट राहू शकतात. पन्नास टक्के हा आपला अंदाज आहे, पण पन्नास टक्के ॲबसेंट कधी मुलं राहणार नाहीत, कारण की प्रत्येकाला नोकरीची गरज आहे, प्रत्येकाला वर्दीची गरज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पन्नास टक्के ॲबसेंट कधीच राहणार नाही. Kolhapur is best. Okay, thank you so much. साताऱ्याचा विषयवरती बोललेलो आहे मी. सर एका दिवशी ग्राउंड पण घेणार का? नाही, एका दिवशी नाही सर. बी एम आय कमी येऊ येतोय माझा, थोडासा प्रयत्न करा, वाढून जाईल. शहापूरला फिटनेस सर्टिफिकेट लागेल काय? प्लीज सांगा. फिटनेस सर्टिफिकेट आता लागत नाही, याची नोंद घ्यायची आहे. फिटनेस सर्टिफिकेटला थोडासा वेळ आहे अजून, तुम्ही नंतर आरामात घेऊ शकता. सर धुळेचं कोणतं फिटनेस सर्टिफिकेट लागणार आहे ते सांगा ना. फिटनेस सर्टिफिकेट डॉक्टरकडचे मिळतात रे, काय विषय नाही एवढा. आता डी व्हीला तुम्हाला लागत नाही, नंतर लागेल. सातारा बस स्टँडपासून दोन पॉईंट पाच किलोमीटर आहे सातारा डिव्हिजन, पायी जाता येतं. Okay, thank you so much. Sir रोहाचा पत्ता सांगा ना. ओके. शहापूरला चौदा फेब्रुवारीला कोणी आहे का? ओके. माझं कोल्हापूर डिव्हिजनला फॉरेस्ट सर्वेयर पोस्टसाठी प्रॅक्टिकल एक्झाम झाली, तिथं ऑल घोटाळा होता सर, काहीच मॅनेजमेंट नव्हती, खूप खराब. मेन म्हणजे त्यांच्या रेंज ऑफिस ऑफिसला प्रॅक्टिकल एक्झाम झाली, तिथे क्वेश्चन पेपर पण दिले नाही, टायमिंग पण नव्हता सर्वेयरसाठी, एकदम फालतू डिव्हिजन आहे. बघितलं तुम्ही आता सगळं, तुम्हीच बोला याच्यावरती. माझं कोल्हापूर डिव्हिजनला फॉरेस्ट सर्वेयर पोस्ट हे वाचलं सर. माझं बी एम आय पंधरा येतोय, मला अपात्र करतील का? थोडं वाचवा वाढवायला पाहिजे, लेडीज आहे, चाळीस प्लस वेट ठेव, काय होणार नाही. चाळीस किलोच्या पुढे जास्तीत जास्त करून मुलींचं वजन ठेवा. दहावीचा शाळा सोडल्यास दाखला झेरॉक्स आहे, बोर्ड सर्टिफिकेट चालते का? हो चालेल चालेल. सर एक तास बाहेर काय भर लाग लेट गेलं तर चालते का? लांब आहे आमच्यापासून, जायला दहा अकरा वाजतील, प्लीज रिप्लाय. हे बघा, विषय असा आहे की हा डॉक्युमेंटचा विषय आहे, तसं तर रूलप्रमाणे तुम्ही टाईमच्या बरोबर हजरच पाहिजे. जर तुम्हाला वेळ झाला तर तुम्ही रिक्वेस्ट करा आणि आतमध्ये जावा, तुम्हाला घेतील. पण तुम्ही वेळ करू नका, वाटलं असेल एक दिवस आधी रात्री जाऊन तिथं राहा, कारण गरज आपल्याला, गरज त्यांना नाही आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, समजलं? सो या गोष्टीकडे लक्ष द्या. भाई नागपूरच्या डॉक्युमेंटमध्ये न्यू काढला असेल डॉक्युमेंट, नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटी संपली असेल तर न्यू काढले असेल, जुना आणि नवीन दोन्ही पण घेऊन जावा, काय प्रॉब्लेम नाही. सर माझ्याकडे हॉल तिकीट नाही, डॉक्युमेंट चेकिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही ना? नाही येत, रिक्वेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही येणार. हॉल तिकीट नाही सगळं बोललं. सर फिजिकल किती दिवसांनी होणार सांगलीचं? पहिलं आता डॉ डी व्ही होऊ दे, डी व्ही झाल्यानंतर बाकी सगळे चालू होतील. सर ठाणेला M S C I T लागते का? Please reply me. कुठेही M S C I T जास्त करून बघत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. तरी पण असेल तर घेऊन जावा, नसेल तर टेन्शन काही घेऊ नका. बघा धनश्री काय तर नाव आहे, सांगलीत आज डिप्लोमा असेल आणि बारा टी एस नसेल तर डिस्क्वालिफाय केलं, डिग्री झाली असेल तरीही. हा विषय थोडासा वेगळा आहे. सांगलीत आज डिप्लोमा असेल आणि बारा टी एच नसेल म्हणजे काय सांगतोय, बारा टी एचवरून सायन्स घेऊन डायरेक्टली सेकंड इयरला ॲडमिशन भेटतं डिप्लोमाला, ते यांना पाहिजे. अरे काय संबंध, काय संबंध? डिप्लोमानंतर तीन वर्ष, सॉरी दहावीनंतर तीन वर्षाचा डिप्लोमा केला ना मुलांनी, त्यांना पात्र करायला पाहिजे. आणि तो पॅरल आहे, बारावी आणि डिप्लोमा पॅरल आहे बाकीच्या भरतीमध्ये, मग असं का? हा विषय खूप महत्त्वाचा आहे, ह्याच्यावरती कोणतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. त्याची डिग्री पण आहे, डिग्री पण आहे तरी पण त्याला डिस्क्वालिफाय केलं आहे. खूप हेल्प करतात आमची तुम्ही, thank you so much sir. Okay, thank you so much. जर कास्ट सर्टिफिकेट असेल आणि कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला नंतर काढता येतं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सहा महिन्याच्या आतमध्ये तुम्ही देऊ शकता. फॉरेस्ट गार्डसाठी एकमेव ऑथेंटिक चॅनल. ओके, आज सातशे नंबर होते सांगलीसाठी, तर साडेतीनशे चारशे लोक प्रेझेंट होते आणि वीस तीस लोक डिस्क्वालिफाय केली चेस्टसाठी मॅक्झिमम. चेस्टसाठी सुद्धा डिस्क्वालिफाय केली म्हणजे त्याची चेस्ट एक्सपांडच होत नसेल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे चेस्ट एक्सपांड करायला शिका. त्यासाठी बेसिक वेगवेगळे वर्कआउट आहेत, ते वर्कआउट चालू करायला घ्या. तो म्हणतोय सातशेपैकी चारशे लोक प्रेझेंट होते म्हणजे तीनशे मुलं अबसेंट होते असं त्याचं मत आहे. सर साताराला आज ॲडमिट कार्ड नाही म्हणून बाहेर काढलं असं ऐकलं मी सर, प्लीज रिप्लाय द्या. असा काही विषय नाही आहे, तुम्ही जर रिक्वेस्ट केला तर तुम्हाला घेतात, एवढं लक्षात ठेवा. सर दहावीचं सहा सोळा दाखला नाही, बारावी चालेल? हो चालेल. सेल्फ असिस्टंट म्हणजे काय? सेल्फ असिस्टंट म्हणजे तुमचे जे दोन बंच सांगितले त्याच्यावरती स्वतःच्या साईन करायच्या, त्याच्यावरती दोन्ही बंचवरती प्रत्येक डॉक्युमेंटवरती खाली साईन करायचे, झालं. कलर झेरॉक्स लागते का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन? कलर बिलर काय नाही, आधीच हजार रुपये घेऊन वाट लावले, साधं रेग्युलर झेरॉक्स मारून घेऊन जा. सर मला लेखीला शहाऐंशी आहेत, रनिंगला ऐंशी आहेत, सिलेक्शन होईल का? ठाणे ओपन कास्ट भावांनो सांगा मला. ऐंशी ऐंशी एकशे सहासष्ट आहेत पॉसिबिलिटी, पॉसिबिलिटी आहेत. एकशे सहासष्ट आहे. अमरावतीचं कालचं जर मेरिट बघितलं एकशे अडुसष्टचा टॉपर आहे, तुला एकशे सहासष्ट येतात. प्रॉब्लेम हे आहे म्हणजे काय म्हणतात तो पॉसिबिलिटी आहे, टेन्शन काय घेऊ नका, चांगले मार्क आहेत.
सर माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सकाळी जाता येणार नाही तर किती वाजेपर्यंत? सकाळी जाता येणार नाही हा विषय खूप वेगळा आहे. मुलं असं काय करतात, कारण की खूप तुम्हाला वेळ झाला, गाडीचा काय प्रॉब्लेम आला आणि तुम्हाला ते पोचताच आलं नाही, तुम्ही डिस्क्वालिफाय झाला आणि परत तुम्हाला घेतलंच नाही, नुकसान तुमचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे असं वागू नका, एक दिवस अगोदर जावा, काय फरक पडत नाही. ह्या गोष्टीसाठी तुम्ही गेले पाच सात महिने ताटकळत आहात, तर तुम्ही म्हणताय की सर मला जाता येत नाही, हे आम्हाला सांगू शकता, तिथल्या अधिकाऱ्यांना सांगू शकत नाही. त्यामुळे एक दिवस अगोदर जावं, काय प्रॉब्लेम आहे. एक तारखेला साताराला. सर स्पोर्ट्स सर्टिफिकेट व्हेरीफाय नाही, डॉक्युमेंटमध्ये अपात्र करतील का? शंभर टक्के अपात्र करणार. जर स्पोर्ट्स सर्टिफिकेटमधून तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचं स्पोर्ट्स जर तुमचं अप्रुव्हल करेल नसेल पुण्यामधून तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार, याची नोंद घ्यायची आहे. मी जे ओरिजिनल आहे ते बोलतोय आणि तोंडा बोलतोय, त्यामुळे राग येईल मुलांना, पण जे आहे ते बोलतोय डायरेक्टली, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही राग घेऊ नका, कारण की तुम्ही जे दावा केला आहे ज्या आरक्षणातून, त्या आरक्षणाचं सर्टिफिकेटच तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी किंवा व्हेरीफाय नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणारच ना. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सर वेट कमी आहे, जर मुलगी असेल तर चाळीस चाळीस प्लस ठेव, मुलगा असेल तर तुझ्या बी एम आयनुसार काय असेल ते ठेवा. कोल्हापूरला रात्री कुठे राहायची सोय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी? शंभर टक्के आहेत, दोनशे तीनशे चारशे रुपयेमध्ये पण देतात. जर दोघं तिघे एकत्र राहिलं तर शंभर शंभर रुपये खर्च करा आणि राहा. तिथे सी बी एस स्टँडच्या इथं आहेत, तिथं विचारा. बी एम आय जास्त असेल तर चालते का? बी एम आय हा जास्त असेल तर लई जास्त नको, थोडा जास्त असेल तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पंधरा दिवसांनी सर ग्राउंड किती दिवसांनी लागते कोल्हापूरला चेकिंग नंतर? चेकिंग नंतर एक पंधरा पंधरा दिवसामध्ये लागेल ग्राउंड, की एक सात आठ दिवसामध्ये तुमची लिस्ट लावतील आणि त्यानंतर आठवड्याभराने तुमचं ग्राउंड चालू करतील. Thank you so much. Okay sir, मला वनरक्षकला शहाऐंशी मार्क आहेत पण ग्राउंड नाही आणि शहाऐंशी प्लस मार्क्स मुलं एन टी सी शंभर आहेत, मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ का नको जाऊ? तू अगोदरच भिलायस, तुला मार्क शहाऐंशी आहेत, तुझं ग्राउंड नाही आहे. ग्राउंड जरी नसलं तरी चाळीस मार्काचं तर मारू शकतोस तू. चाळीस पन्नास मार्काचं जरी ग्राउंड मारलास तर एकशे पस्तीस मार्क तर होतील, एवढं लक्षात ठेव. त्यामुळं जा, टेन्शन काय घेऊ नको. बी एम आयचा काय विषय नाही. ओके, अलिबागचा व्हिडिओ ओके. तर कोल्हापूर कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते नंबरनुसार सांगा, शंभर टक्के सिक्वेन्सनुसार सांगतो मी. सर नागपूरला एकतीस तारखेपर्यंत डॉक्युमेंट तपासणी झाली, त्याचं एक तारखेपासून ग्राउंड चालू होत आहे असे म्हणत आहेत, खरं आहे काय? त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. शंभर टक्के एक तारखेपासून ग्राउंड चालू आहे नागपूरचं. चेस्ट मेजरमेंट कसे घेतात, लोअर साईडने की मध्ये धरतात, तेवढं रिप्लाय. सर माझा बी एम आय पंचवीस जास्त आहे, काय होईल? काय होत नाही, टेन्शन काय घेऊ नको. एक दोन इकडे तिकडे असेल ते ॲडजस्ट करतात, पण वेट लईच कमी असेल तर डिस्क्वालिफाय करतात.
सर, मी अठरा जानेवारीला फिटनेस सर्टिफिकेट काढलं आहे, ते चालेल का? अठरा जानेवारीचे फिटनेस सर्टिफिकेट काही ठिकाणी सांगितले की आमचं डी व्ही झाल्यानंतरचं पाहिजे आणि काही ठिकाणी काही बोलले नाही, ते चालेल म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप सारे प्रश्न होते. एस सीसाठी फिमेल आरक्षण सर्टिफिकेट लागतं का? हो, लागणार शंभर टक्के, कारण तू दावा केला असलीस तर शंभर टक्के ते लागणार. जवाहरला फिटनेस सर्टिफिकेट लागतं का? नाही. फिटनेस सर्टिफिकेट हे कधी लागणार? ज्यावेळी तुम्ही ग्राउंड करताय त्यावेळी लागणार, आता नाही लागणार. खूप सारे प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत, उत्तर पण दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर शंभर टक्के कमेंट करा, लवकर लवकर त्याचे पण उत्तर द्यायचा प्रयत्न आपल्या चॅनलकडून करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्या तुम्हाला रिस्पेक्ट देऊन तुमच्या कमेंटचे उत्तर आपण दिलेले आहेत. पण एक नोंद घ्यायची आहे, आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे, याची नोंद घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर शंभर टक्के कमेंट करा, तुम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत आपला चॅनल हा शंभर टक्के करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.